ऐतिहासिक भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री क्षेत्र खांबलिंगेश्वर म्हसोबा यात्रा म्हणजे भक्तांचे विराट दर्शन, असे स्पष्ट प्रतिपादन खांबलिंगेश्वर देवस्थानाचे उपाध्यक्ष माननीय श्याम शेट्टे यांनी केले. ते अध्यक्ष बाळू पष्टे व सर्व ट्रस्टींच्या वतीने बोलत होते. यावेळी मुरबाडचे नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक माननीय प्रमोद बाबर साहेब म्हणाले, वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
नमोद यात्राची जर प- परंपरा बघितली, ही दोनशे वर्षापूर्वीपासून सुरू आहे. या या- ही यात्रा पंचवीस जानेवारीपासून सुरू आहे. या यात्रेसाठी आमचे एस पी ऑफिसच्या जे साहेब आहेत त्यांनी पं पंधरा अधिकारी आणि तीनशे कर्मचारी असा बंदोबस्त दिलेला आहे. त्यामुळे सर्व ठिकाणी अ, योग्य तो बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. त्यामुळे सर्व जे भाविक आहेत त्यांची पूर्णपणे अ, त्यांना दर्शन घेता येते. त्याचबरोबर अ, जे खरेदी करण्यासाठी जे भाविक आलेले आहेत त्यांनासुद्धा व्यवस्थित खरेदी करता येते आणि पूर्ण नियोजन अ, व्यवस्थितरित्या झालेलं आहे.
यावेळी ज्येष्ठ पत्रकार, शिवचरित्र व्याख्याते, महाराष्ट्र नवस्फूर्ती टीव्ही न्यूजचे संस्थापक नामवंत वकील श्री शांताराम तांगडकर व त्यांच्या टीमने बाबर साहेबांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला.
या कालावधाप्रमाणे यावर्षी पण यात्रेला चांगली प्रस्ताव भेटलेला आहे, चांगला आनंद आहे. लोक शांततेप्रमाणे व्यवस्थित दर्शन घेत आहेत. तुफान गर्दी आहे. बाळू बाळू पत्ते, मनीषा पत्ते आणि काही आमचे विश्वस्त आहेत, बाळू अ, सचिव आहेत बाळू कुर्ले आणि अ, आमचे अरुण कुर्ले, बालचंद कुर्ले असे आमचे जे विश्वस्त आहेत त्यांच्याकडनं आम्हाला आम्ही त्यांना व्यवस्थित आणि त्यांनी आम्हाला सगळं व्यवस्थित करून आम्ही जेवढं चांगलं दर्शन देता येईल पब्लिकला त्या पद्धतीने आम्ही दर्शन द्यायचा प्रयत्न करतो आहे. कुठल्या गोष्टीचा आम्ही कोणाला त्रास होऊन देत नाही आहे.
Bureau report, Maharashtra Navsphurti T V news N twenty four, Murbad.
Preview.